Hello guys, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही मैत्रिणींनो? तर मी आशा करते तुम्ही चांगला असाल. चला तर आता झाले का सर्वांचे कामे, जेवण वगैरे झालं आहे का? तर आता मला वाटतं एक वाजला आहे, झालेच असेल. तर मी आज डीमार्टला गेले होते, तर मी तिथून बरंचसं सामान आणलं आहे. चला मी आज तुम्हाला दाखवते मी तिथून काय आणलं आहे. तर बरंच मी किराणा सामान पण भरलं आहे आणि जनरल पण भरलेलं आहे. काही थोड्याशा असं बॉटल वगैरे पाण्याच्या त्या पण आणल्या आहेत, छोटे छोटे बाऊल आणले आहेत तसे बॉटल काचेच्या काही पण ठेवण्यासाठी. तर तुम्हाला तुम्हाला मी दाखवते ते. चला तर मग आता आपण सामानाकडे जाऊया. बाकी मग आणखी झाली का तुमचं सर्वांचं साफसफाई? दिवाळीची साफसफाई कशी चालू आहे सगळ्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, अजून मी इथं ओपन पण नाही केलं. आता हे किचनमध्ये आले आहे मी आणि हे बघा तुम्ही इथं बघू शकता. आता इथे मी सामान अजून असं पॅकिंगमध्येच आहे. चला तर आता मी हे सामान सर्व बाहेर काढते. चला म्हटलं आता एकदा सगळं भरून ठेवण्यापेक्षा आधी तुमच्यासोबत शेअर करावं मी काय आणलं आहे तर डीमार्टवरून. तर चला मी आता हे सर्व इथे काढून घेते. तर हे बघा तुम्ही इथं बघू शकता मी एवढं सर्व सामान काल डीमार्टमधून आणलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता बरंचसं नाव घेऊन मी याच्यात काय काय आहे. तर त्याच नंतर मी एवढं सामान घेतल्यानंतर इकडे जे आहे हे थोडंसं मी तुम्हाला बोलले होते की मी काचेची बॉटल वगैरे पण आणली आहे पाण्याची. तर हे बघा ही इथं हे पण आणले आहे. तर मी तुम्हाला सर्व दाखवते आता हातात घेऊन की ते कसं कसं आहे म्हणून. तर हे बघा गाईज, मी आता इथे हे जॉयचं बॉडी लोशन आणलं आहे. आता थोडी थंडी पण पडली आहे आमच्याकडे, दिवाळी चालू झाली होतच आहे समजा, झाली नाही पण आता होणारच आहे दोन तीन दिवसात. तर त्यासाठी मी हे बदामाचं आणलं आहे जॉयचं. तर याचा रिझल्ट खूप छान आहे, त्यामुळे मी हे पण आणलं आहे डीमार्टवरून. त्याचनंतर परत माझ्या मुलांनी सांगितलं होतं विराजने की मला कॉफी आण, ही ब्रूची कॉफी आणली आहे. हे बघा अजून बरंचसं सामान जर आणलं आहे तर हे एक लिक्विड आहे बघा, हे भांडे घासण्यासाठी हे लिक्विड आहे, हे आणलं आहे एक मी, हे छान मिळालं तिथे डिस्काउंटमध्ये. त्याचनंतर एक पाण्याची बॉटल पण आणली आहे. हे बघा इथं बघू शकता तुम्ही, ही काचेची बॉटल आहे पाण्याची, ही एक आणली आहे. आणि त्याचनंतर ही पण एक विराजसाठी ही बॉटल आणली आहे. आता तो कॉलेजला जातो ना, तर मग याचं झाकण वगैरे चांगलं आहे, स्टीलची आहे, ही एक बॉटल आणली. त्याचनंतर ही जी एक आहे तर हे पण तुम्हाला दाखवते मी. तर हे जे आहे आपण गोड तेल जे असतं ना आपल्याकडे कॅनच असती, पण इथं जी ना ही बॉटल ग्लास ऑइल बॉटल आहे बघा ही, याच्यामध्ये अर्धा लिटरच बसतो, पण छान आहे. तुम्हाला मी खोलून दाखवते ही कशी आहे. तर हे एकशे एकोणसाठला मिळाले आहे, पण याच्यामधून जे तेल आहे भाजीला आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच पडतं, त्यामुळे मग मी ही घेतली. मी आधी पण घेतली होती, पण माझ्याकडनं फुटून गेली, मी पुन्हा आणली काल, काल मला दिसली तर तुम्हाला दाखवते मी खोलून. तर हे बघा गाईज, ही जी बॉटल आहे अशी आहे, अर्धा लिटरचीच आहे. हे बघा तुम्ही इथं बघू शकता. याला जे आहे याच्यावर मिली पण लिहिलेलं आहे, आपल्याला तेल किती वापरायचं आहे सर्व त्याच्यावर लिहिलेलं आहे. हे बघा आपण किती पण टाकू शकतो. ही पाचशे एम एलची आहे, तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण याच्यात थोडं थोडं तेल टाकू शकतो. याच्यामध्ये आपल्याला एक छोटं झाकण पण आहे, थांबा. हे बघा ही अशी आहे ही बॉटल, काचेचीच आहे, पण ही जी आहे हे पॅकिंग मी काढलं नाही, हे पूर्ण झाकण निघतं. इथून आपण याला तेल भरलं की नंतर हे लावायचं. हे बघा असं आहे, हे पॅकिंगच आहे. आणि मग याच्यात लावून दिलं असं की इथून हे इथून तेल पडतं, ते जेवढं लागेल तेवढंच. अशी एक आणली आहे मी ऑइलची बॉटल. चला तर आता तुम्हाला हे मी कॅन्डलचं जे आहे बॉक्स ते खोलून दाखवते. हे बघा किती छान कॅन्डलचं आहे याच्यामध्ये. हे तिथं मी बघितलं तर मला खूप आवडलं. हे एकशे नव्याण्णवला मिळालं, पण खूप हेवी आहे हे वजनाला पण. याच्यात तुम्ही कॅन्डल वगैरे लावू शकता किंवा दिवा याच्यावरती ठेवून पण ते छान वाटतं. हे बघा हा ग्रीन कलरमध्ये छान वाटत होतं मला तिथे, तर हे मी घेऊन आले, एकशे नव्याण्णवला आहे, तर खूपच छान वाटलं, तर हे पण मी आणलं आहे. त्याचनंतर तुम्ही इथे बघा आता हा जो आहे एक मी मुलांसाठी हा पेनाचा बॉक्स आणला आहे. बॉक्स नाही डब्बाच आहे. एकशे नव्याण्णवमध्ये हे आहे. हे पेन याच्यात किती आहे तर मला वाटतं वीस आहेत वाटतं, मी काही बघितलं नाही याच्यावर. पंचवीस पेन आहेत, पंचवीस. हे बघा हा एकशे नव्याण्णवला हा पेनाचा ब एक डब्बा आणला आहे बॉल पेनाचा. त्यानंतर मी ते बराचसा सर्वच किराणा भरला आहे. हे बघा हा इथे हे बघा साबुदाणा आहे. तर बघा तुम्ही किती छान मिळतो डीमार्टला, बिलकुलच घाण नाही त्याच्यामध्ये, खूपच स्वच्छ आहे. त्याचनंतर इथे बिस्किटचे पुडे पण आणले आहे, तर डाळी वगैरे पण आणली आहे, शेंगदाणे झाले, पुन्हा पेस्ट आहे हे एक, हे फॅमिली पॅक आहे बघा. तर हे रेडच वापरतो आम्ही डाबर लालचं, तर मग आम्ही हे पेस्ट आणलं आहे. त्याचनंतर बरंच आणलं, हे ब्रश, हे असे ब्रश आहेत, पुन्हा साबणी आहे, म्हणजे सर्वच किराणा मी ह्या डीमार्टमधून भरून घेतला आहे. त्यानंतर इथे रवा आहे हा, पुन्हा पोहे, बिस्किट, मैदा. तर म्हटलं चला आता ह्यावेळेस आपण कारंजे वगैरे करू, तर मी मैदा वगैरे पण आणला आहे. त्यानंतर पुन्हा ड्रायफ्रूट पण तिथे छान मिळतात. हे बघा हा बदाम आहे, त्यानंतर काजू खूप छान मिळतात, तिथली क्वालिटी पण छान आहे. तर आम्ही ते डीमार्टवरच भरत असतो. सर्वच सामान याच्यामध्ये आलेलं आहे. अजून इथे बघायला जर गेलं तुम्ही तुरीची डाळ आहे, तेलाच्या बॅग, हे बघा ही जी आहे सफोलाची तेलाची बॅग आहे, ह्या पण आणल्या आहेत. पुन्हा हा जो आहे टाईड पावडर आहे, हा तर डायरेक्ट दोन किलोचाच मिळाला. तर हे बघा इथे हा टाईड आहे, दोन किलोचा मिळाला आहे. अजून हे जे आहे अजून तुम्हाला दाखवते मी. हे बघा हा रबडीचं हे रबडीचा मसाला मिळाला आहे दुधाचा, तर मग हा पण घेऊन आले आहे. आता हे पण बनवू एक दिवस. त्याचनंतर पुन्हा ह्या घासण्या ह्या पण आणल्या, याच्यामध्ये पण सहा आहेत. हे बघा सिल्वरमध्ये स्पार्क्स खूपच छान आहे. आपण घासणी आणि भांडे खूप छान निघतात, तर हे पण आणलं आहे. असं मी बरंचसं सामान हे डी मार्टवरून काल भरलं आहे. तर मी असं आणलं आहे सामान. त्यामध्ये पुन्हा मी याच्यामध्ये तेल पण भरून ठेवलं आहे. हे बघा आता इथं खूप पसारा झाला होता म्हणून मी तेलाच्या बॅग ह्या डब्यात भरून ठेवले आहेत. आणि हे जे बाकीचं आहे आता हे पण सर्व भरून ठेवते डब्यामध्ये. हे तर तुम्हाला दाखवलंच आहे मी इथे. हे बघा हे खूपच छान आहे. ज्यांना कोणाला आणायचे असेल तर त्यांनी डी मार्टला जाऊन हे एकोणावीस रुपयालाच आहे, हे बिलकुल घेऊन या, मला खूप आवड. तर हे बघा याचं झाकण, हे झाकण पण खूपच पॅक आहे. हे बघा इथं त्याला काय म्हणता येईल, याला प्लास्टिकचंच आहे, आट्या म्हणतो आपण त्याला, जे असं हे याच्यात लावायचं आणि हे असं उघडायचं. याच्यात मसाले म्हणजे असे हवाबंद पॅक डब्यामध्ये ठेवले जातात. तर छान आहे, एकोणीस रुपयालाच असे सहा डबे हे पण घेऊन आले आहे मी. हे असं मी सर्व सामान आणलं आहे आणि हे तुमच्यासोबत सर्वांसोबत आता मी असं शेअर केलं आहे. चला तर आता माझा हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा माझा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.